नमस्कार, आपण परत आलेलो आहे कोल्हापूरला. जो मधनं रोड जातो तो NH4ला मिळणारा रोड, त्या रोडवर आपण सध्या आता आहोत. तुम्ही बघू शकताय पाण्याची पातळी ही काल होती तेवढी स्थिरावलेली आहे. मायामध्ये फक्त एक अर्धा फुटानं फक्त पाणी उतरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बाकी पाण्याची पातळी ही काल होती तितकीच आहे. परत आज काल रात्रीपासून परत कोल्हापुरात मुसळधार सऱ्या पावसाच्या मुसळधार सऱ्या कोसळल्यात. पण सकाळपासून पावसाने परत बऱ्यापैकी उघडीप दिलेली आहे, पण पाण्याची पातळी अजून तितकीच आहे. पण ह्यात जास्त दिवस पाणी राहिल्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊस पिकाचे नुकसान ही भरपूर प्रमाणात होण्याची असं संभावना आहे. तर पूर्णपणे पाणी खाली गेल्याशिवाय नक्की ऊसाची स्थिती काय आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. होप करूया जास्त नुकसान शेतकऱ्यांचंही व्हायला नको आणि पाणी लवकर उतरावं. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.